रॅलीचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे, जे आजूबाजूला लोक आहेत त्यांनी समोरून बसण्याची व्यवस्था करायची आहे.
जोर जोर से डंडा लेके, तान डाल के, सीना तान के, पत्थर लेके, डंडा लेके,
या ठिकाणी रॅलीचं आगमन झालेलं आहे.
मनुवाद पे जातीवादी सरकारचं करायचं काय?
या ठिकाणी रॅलीचं आगमन झालेलं आहे. सर्वांनी या ठिकाणी सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. संविधान संघर्ष मोर्चा सातारा जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी गेटच्या समोर यायचं आहे.
पे ताकत से बोल, इस सरकार पे जब सरकार डरती है पुलिस को आगे करती है। अरे जब जब सरकार डरती है पुलिस को आगे करती है।
सर्व निर्णयापूर्वी अजून सांगता झाली नाही. सर्व प्रदर्शकांनी आता आहे त्या जागी खाली बसून घ्यायचंय. काही वेळात मोर्चाच्या अंतिम प्रदर्शनात चालू होईल. या मोर्चाचे सर्व समन्वयक, प्रमुख समिती हे सगळे जोपर्यंत जोपर्यंत सगळ्यांना या स्टेजवर संविधान संघर्ष मोर्चाच्या अनुषंगाने ज्या काही आपल्या भावना भारतीय संविधानाचा संविधान के सम्मान में, संविधान के सम्मान में जय भीम.
जब जब सरकार डरती है पुलिस को आगे करती है। जब जब सरकार
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
त्या संदर्भात परवा तुम्ही नव्हता ना, इकडे आम्ही बसलो होतो वर्षाचा वगैरे आपले प्रतिनिधी आले होते, निवेदन देऊन गेले.
नागेश पाटील.
त्या दिवशी तो सुरू सुरुवात झाली. समाजातला आक्रोश काय थांबायला तयार नाही.
नाही, बरोबर आहे, कारण आहे तसंच आहे.
साहेब बरं का, भीती आता अशी वाटायला लागली की संविधानानं आम्हाला अधिकार दिलेले आहे.
सगळ्यांनाच, आपल्याला सगळ्यांनाच.
हा म्हणायचं काय, आम्हाला आरक्षण दिलेलं आहे, अधिकार दिलेले आहे, आम्ही आमच्या मेहनतीनं परीक्षा देऊन रात्रंदिवस कष्ट करतो, अधिकारी तो बसतो. त्या अधिकारी जर इतका असुरक्षित झाला, चीफ जस्टिस असुरक्षित म्हणजे तो अधिकारी असुरक्षित, मग तो इतका असुरक्षित झाला तर उद्या भीती वाटायला लागली की नेमकं या देशाच्या म्हणजे मेंदूत इथं असलेल्या जातीवाद्यांच्या मेंदूत काय, आणि त्यामुळे हे भयभीत झालेला समाज, तुम्हाला माहिती आहे, भयभीत झालेली माणसं पटकन एकत्र येतात. तसं आता सातारा जिल्ह्यातला ओबीसी पासून तो एस सी एस टी पर्यंत सगळा वर्ग एका व्यासपीठावर आलेला आहे आणि आम्हाला फक्त सुरक्षता पाहिजे आहे. कारण सातारा जिल्ह्यात आम्ही सुरक्षित आहोत असं जाहीर म्हणलं तरी अवघड ठरणार नाही. पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्यायला गेलेल्या माणसाची तक्रार नाकारणं पोलिसांनी सुरुवात केलेली आहे. दुसरी गोष्ट तुम्हाला माहिती आहे, परवा दिवशी कोर कोरेगावमध्ये एका मुलीवर मुलीनं मुलीला मारहाण झाली, ते एका ही अल्पवयीन मुलीला मारहाण झाली म्हणून अॅट्रॉसिटी दाखल झाली. अॅट्रॉसिटी दाखल झाली, तिला तासभर लोकांनी दम दिला, दोन तास दम दिला, तीन तास बसवली, चौथ्या तासाला म्हणजे ऐकत नाही, घ्यायची तक्रार. ती तक्रार घेतल्याबरोबर बाहेर येऊन चार माणसं एक अल्पवयीन मुलगी घेऊन आली आणि तिच्या मामावर तो इथं नसताना फॉस्को दाखल केला. असं चाललं तर मग आम्ही कुठं आहोत ते आम्हाला कळू द्या. आता आमचे कॅम्प बनवा, आम्ही कॅम्प बनवून राहतो कुठं ना कुठं तरी आपलं सुरक्षित, म्हणजे कोणी आम्हाला मारणार नाही, अशी परिस्थिती क्रिएट झालेली आहे. म्हणून तुम्हाला विनंती करायला आलोय की आता ह्याच्यात बदल तुमच्याकडनं व्हावा. आमच्या सुरक्षितेचं काय या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आम्हाला द्यायचं. आमच्या इन the sense तुमच्यासारखं आमच्या जन्माला आलेल्या अधिकाऱ्याच्या बी सुरक्षितेचं काय?
नाही,
अधिकाऱ्याला जात नसती, धर्म नसतो, पंथ नसतो, तो भारतीय संविधानाचा सेवक असतो. मग तो सेवक फक्त जातीच्या नावावर कुठले व्हायला लागला तर चालेल का?
कुणीच व्हायला नको. अधिकारीच नव्हे, सर्वसामान्य नागरिकाला पण तेच अधिकार दिलेले आहेत.
सामान्य नागरिक प्रचंड अडचणीत आहे साहेब, लय बघितलंय. तुम्हाला रोज का म्हणजे तुम्हाला येऊन सारखं सांगितलं म्हणतात ही काय रडते तर रडायचं, अशी अवस्था आहे, भयंकर वाईट परिस्थिती आहे. पोलीस यंत्रणा तर इतकी वाईट, आम्ही उपाशी राहिलो तरी भीक मागायला जाऊ शकत नाही, उपाशी राहिलो कुठं काम मागायला जाऊ शकत नाही. कंपन्यांनी तर फार आमचं शोषण केलंय. आम कंपन्या काढल्या, स्थानिकांना रोजगार द्यायला, आमची ज्याची जमीन गेली त्यांना तिथं अधिकाऱ्यांना काम मिळालं पाहिजे.
हम्म.
केसरवाडीसारख्या ठिकाणावर आमच्या जमिनी गेल्या, महारवतनी जमीन सुद्धा आम्ही त्यांना ट्रान्सफर करून सरकारनं ताबा घेतला, कंपनीला दिल्या,
सगळ्यांच्याच तेच, सलग तेच समस्या असतात.
पण कंपनीनं त्यांच्या घरातली दोन दोन माणसं तर कामाला ठेवायची का नाही ठेवायची ती बी, किंवा त्यातलं आपलं एखादं काम द्यावं तेही मिळत नाही.
हम्म.
हे कुठल्या बाजून आम्ही सुरक्षित आहे मला सांगा. म्हणून प्रचंड त्यागानं तुमच्याकडे आलोय की आम्ही नेमकं आता काय करायचं ते तुम्ही आम्हाला सगळ्याला एक पाच मिनिटं एक्सप्लेन करा, कारण सगळीच आलो.
म्हणजे असं कोण नाही की यातला कोण बाहेर राहिला.
निवेदन द्या आम्हाला, ते वाचून त्याच्यावर काहीतरी बोलताय.
सगळे प्रमुख आहेत ना, सगळे प्रमुख इकडे एका बाजूला, सगळे प्रमुख निवेदन
येस,
पहिलं निवेदन तात्या तात्या साहेब, ए पहिलं निवेदन वाचू द्या, निवेदनावर चर्चा होऊ द्या, आपण
निवेदन करा, निवेदन करा. सही नंतर करा घ्या याच्यावर. घ्या इकडे बऱ्यापैकी झाल्यात सह्या.
तयार
जाताना फोटो काढू.
सर्व विषय पण त्याच्यातला जो आहे तो अतिशय गंभीर आहे. भारताचे सरन्यायाधीश सन्माननीय भूषण गवई यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या अनुषंगाने मी काही तुमच्या मागण्या असतील किंवा काही निषेध करणारे त्याच्यामध्ये सर्व नमूद केलेलं आहे. तर जी मागण्या, तीन मागण्या तुम्ही केलेल्या आहेत, त्या सर्व मागण्या ज्या आहेत त्या राज्य शासनाच्या माध्यमातून राष्ट्रपती महोदयांच्यापर्यंत आपण पाठवून देऊया, कारण हे निवेदन जे आहे ते राष्ट्रपती भारत सरकार यांना ॲड्रेस करून दिलेलं आहे, त्यांच्यापर्यंत पाठवूया. कारण सरन्यायाधीश हे सर्वोच्च स्थान आहे न्यायव्यवस्थेत आणि त्यांच्यावर जे काही कृत्य झालेलं आहे त्याचे समर्थन कोणीही करता कामा नये, करण्यात काही कारण.